मित्रांनो, ज्यावेळेस एखादी व्यक्ती अन्य व्यक्तीकडून काही ऐकतो त्यावेळेस तो रागाच्या भरात किंवा भावनेच्या भरात एखादा दावा दाखल करण्याचा जणू निश्चयच करतो. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे कधीच कोणाही व्यक्तीविरुद्ध एखादी केस किंवा एखादा दावा घाई गडबडीत, रागारागात किंवा भावनेच्या आहारी जाऊन करू नका, कारण कोर्टाची प्रक्रिया भावनेने चालत नाही. त्यामुळे एखादी व्यक्ती आपणास काही बोलली, भावकीमध्ये जमिनीच्या कारणाने काही वाद उत्पन्न झाला किंवा अन्य काही बाब घडली तर अशा परिस्थितीमध्ये निर्णय घेऊन एखादी केस किंवा दावा दाखल करू नका. म्हणजेच या प्रकारचे अनेकानेक चुकीचे निर्णय घेऊन एखादी व्यक्ती त्या केसमधून स्वतःला मानसिक आणि शारीरिक त्रास करून घेत असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच 3 चुकांबाबत किंवा चुकीच्या बाबींबाबत माहिती घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा. त्याचबरोबर तुम्हाला आमच्यातर्फे कायदेविषयक सल्ला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर दिसत असलेल्या मोबाईल नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज करून तुम्ही कॉल बुक करू शकता. त्यासाठी नाममात्र सल्ला फी आकारली जाईल. अनेक वेळा आम्ही असेही पाहिलेले आहे की ज्या व्यक्तीसोबत आपली भांडणे आहेत किंवा वाद आहे, आपण त्याला कॉल करतो, व्हॉट्सॲप मेसेज करतो आणि रागारागात त्या व्यक्तीस काहीही बोलतो. त्याचप्रमाणे काही अशाही बाबी बोलतो की ज्या बाबी आपल्या केसमध्ये पुढे आपल्याला अडचणीच्या ठरतात. किंवा कधीकधी असेही घडते की याच रागामध्ये आपण काही बाबी त्याच्याजवळ बोलतो आणि ती व्यक्ती रेकॉर्ड करून घेते आणि पुढे कोर्टामध्ये कधी त्या व्यक्तीविरुद्ध केस वगैरे केल्यानंतर आपल्याविरुद्ध ती रेकॉर्डिंग पुरावा म्हणून वापरत असते की ज्यामुळे आपल्या केसला भविष्यात तो पुरावा अडचणीचा ठरतो. जसे की व्यक्ती समोरील पार्टीला म्हणते की माझी अमुक ही चूक झालेली होती, परंतु अगोदर तुम्हीही चुकीचे वागलेला होता. म्हणजेच या ठिकाणी आपण आपली एखादी चूक कबूल करतो आणि ते विधान, ती रेकॉर्डिंग आपली चांगल्या मेरिटची केस संपवण्यासाठी पुरेशी ठरते. त्याचप्रमाणे जोपर्यंत तुमची संपूर्ण पूर्वतयारी आपल्या केसबाबत किंवा आपल्या दावा दाखल करण्याबाबत होत नाही तोपर्यंत आपण दावा दाखल नाही केला पाहिजे. मग ही पूर्वतयारी म्हणजे काय, तर जोपर्यंत दावा दाखल होत नाही तोपर्यंत आपल्या दाव्यामधील फॅक्ट संदर्भाने, कथनांसंदर्भाने कागदपत्रे गोळा करा, एखादा साक्षीदार मिळवला पाहिजे. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट की आपण ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीविरुद्ध एखादी केस किंवा एखादा दावा दाखल करणार असतो त्याच्या अगोदर तर तुम्ही त्या व्यक्तीसोबत व्यवस्थित बोलत असता, व्यवस्थित चर्चा करत असता. मग त्याच्या बोलण्यामधून, कृत्यामधून आपणास आपल्या केससाठी, दाव्यासाठी काही पूरक असलेले पुरावे किंवा काही बाबी उपलब्ध करून घेता येत असतील तर तशा पद्धतीने पुरावे देखील आपण गोळा करून घेतले पाहिजे. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे एखाद्या व्यक्तीविरुद्ध केस किंवा दिवाणी दावा दाखल करण्याअगोदर निश्चितच कायदेशीर बाबी समजून घेण्याकरिता किंवा कायदेशीररित्या आपली केस मजबूत करण्याकरिता आपण आपल्या वकील साहेबांचा किंवा आपल्या केसच्या विषयामध्ये पारंगत आणि निष्णात असणाऱ्या वकिलांचा सल्ला घेतला पाहिजे की जेणेकरून आपली केस मांडत असताना आपणास आणि आपल्या केसला पूरक असे ड्राफ्टिंग करून मिळेल. केस दाखल करण्याच्या अगोदर आपण वकिलांना भेटून त्यांचा त्या बाबतीमध्ये सल्ला घेणे यासाठी देखील आवश्यक ठरते, कारण वकील साहेब तुम्हाला हे सांगू शकतात की आपण अमुक पद्धतीने केस मांडली तर त्यामध्ये आपणास अमुक प्रकारे पुरावा देता येईल, अमुक अशी कागदपत्रे, अमुक असे पुरावे गोळा करा असेही वकील साहेब तुम्हाला सांगू शकतील.
कारण तुमच्या बाजूने कितीही चांगल्या पद्धतीने केस असू द्या, तुम्हाला कायद्याच्या बाबतीमध्ये एवढे ज्ञान नसते. त्यामुळे आपली केस दाखल करण्याअगोदर निश्चितच आपण वकील साहेबांचा सल्ला घेतला पाहिजे. त्याचप्रमाणे कधीकधी असेही होत असते की आपल्या केसमध्ये काहीच मेरिट नसते की जेणेकरून त्या केसचा निकाल आपल्या बाजूने होईल, परंतु वकिलांसोबत सल्लामसलत केल्यानंतर काही असाही मार्ग निघू शकतो की ज्यामुळे आपणास कागदोपत्री पुरावे गोळा करणे किंवा उपलब्ध करणे आणखीनच सोपे होऊन जाते. त्याचबरोबर एखादा दावा किंवा एखादी केस दाखल करण्याअगोदर आपली मानसिकता तयार असणे गरजेचे असते. जसे की आपल्या केससाठी अनेक वर्ष लागतील किंवा अमुक एवढा पैसा खर्च होईल, ही बाब देखील आपण लक्षात घेतली पाहिजे. आणखीन एक महत्त्वाची बाब म्हणजे नोटीस. नोटीस देखील आपल्या केसच्या किंवा दाव्याच्या अगोदरचा एक महत्त्वाचा असा घटक मानला जातो. बघा, अनेक दावे असे असतात की जे दावे दाखल करण्या अगोदर विरुद्ध पक्षकाराला नोटीस देणे बंधनकारक नसते, परंतु माझे वैयक्तिक आणि स्पष्ट मत असे आहे की एखादा दावा किंवा केस दाखल करण्या अगोदर समोरील पार्टीला नोटीस दिली पाहिजे. कारण जर समोरील व्यक्ती देखील कोर्ट कचेरी टाळणारा असेल किंवा त्याची मानसिकता देखील कोर्टात जाण्याची नसेल तर तुमचा वादविषय कोर्टाबाहेर आणि अगोदरच संपून जाईल आणि तुम्हाला कोर्टामध्ये जाऊन तुमचे आर्थिक नुकसान आणि मानसिक आरोग्य देखील वाचवता येईल. त्यामुळे कोर्टामध्ये दावा दाखल करण्या अगोदर समोरील पार्टीला नोटीस पाठवून कोर्टाची भली मोठी कायदेशीर प्रक्रिया टाळण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजेच या तीन बाबी तुम्ही दावा किंवा केस दाखल करण्या अगोदर लक्षात घेतल्या तर तुमची केस किंवा तुमचा दावा एकतर व्यवस्थित दाखल तरी होईल किंवा तो दावा दाखल करण्या अगोदरच संपून तरी जाईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.